झाला काही नापास बाबा, लय चिता किती बसला. 2 वर्ष झालं बेटा प्रॅक्टिस करतोय, तरी या काही भरतीत पास झाला नाही. स्टेटस तर काय ठेवतोय, तसल्या काळ्या गाडीतनं उतरलेलं हिन बाबा. यो मी बी म्हणलं उतरतो काही ह्या वर्षी. काय तब्येत होती बेटा, काय करून घेतली, कशाला टेन्शन घ्यायला बड्या. 2 वर्ष झालं, घरच्यांना बी टेन्शन, तू बी टेन्शन, कशाला करतो पोलीस भरती?
तुझं काय काम दोन्ही घेत नाही बट तुझ्या असल्या वागण्या गावात कोण पोलीस सेवा गेलं तू काही पडे देतो काय याला पैसे बिसे काय?
आता काय करावं, लय अवघड आहे बाबा. मला टेन्शन नाही लय बाबा.
चला हे का बसला?
काय करते सर?
ही ग्रहण कसं आले गावाला लागलेलं का रे बा?
पोलीस भरतीत नाराज झाल्यामुळे बोलायला.
ए मूर्खा,
लय टेटस ह्याकडे दिसलं होतं जवळ सकाळी मला, म्हणून म्हणलं
स्टेटस कसं पण स्टेटस ठेवायचं नाही का? तू काय करतो वडापाव तो गावाला एक तर तिंबायला लागला, ते लागला कमी पैशात एवढे एवढे वडापाव द्यायला लागला, तिथं प्रॅक्टिस करते ती आणि तू त्याला खचीकरण करायला लागला का? एक रुपया दिला का रे कधी तू?
लय तब्येत त्याची उतरायला लागली हो, म्हणून म्हणलं सर.
अरे बाबा, असतंय पोलीस भरती करणाऱ्या पोराला टेन्शन, परिस्थितीची जाणीव असते. तू काय उपट सुंब्या.
बाबा हो पोलीस नाही तर राहू दे बाबा, बंद कर आणि कर बिझनेस चालू.
ए तू निघित ना, ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी तुझ्या घरासमोरच आदल्या आणि तुलाच पेडायचं बा. चल नेट येऊ नको ग्राउंडवर पुन्हा झाला दिसला की मार खाशील.
चला चालू.